नमस्कार, महा एटी थ्री डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपण पाहत आहात ठाणे येथील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सव. यंदा बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा उभारण्यात येत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाचा प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचे प्रबोधन व्हावे, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. यावर्षी सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारण पंच्याहत्तर फुटापर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबामध्ये पाच लांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचे आर्किटेक्चर काम पूर्णपणे तामिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. या मंदिरातील शिवलिंगाची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रॅनाइटच्या दगडापासून बनवलेले आहे. मंदिराच्या कळसाच्या भागात आणि आतल्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण चारधाम मंदिराची माहिती आणि मंदिराची प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करत आहेत. कला दिग्दर्शक अमन विधाटे यांच्या मार्गदर्शनाखाली देखाव्याचे काम सुरू आहे. प्रवेशद्वारावर चोवीस बाय एकोणतीस फुटाची भगवान शंकराची मूर्ती उभारण्यात आली असून ती एकोणतीस फुटी बृहदेश्वर मंदिराच्या शिवलिंगाची समानत्व साधत आहे. तिच्या आसपास चारधाम देवालय उभी करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हा देखावा तयार करण्याचे काम मागील अडीच ते तीन महिन्यापासून सुरू आहे. सध्या जागेवरती एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोक आणि बाहेरील कास्टिंगसाठी मोल्डिंग, डिझाईन असे मिळून एकूण दोनशे ते दोनशे पन्नास कलाकार दिवसरात्र काम करत आहेत. गणपती विसर्जनानंतर वाहतुकीची अडचण लक्षात घेता केवळ तेरा दिवसात हा देखावा पूर्ण करण्यात येणार आहे. ही सजावट आणि हा देखावा सर्वांना आवडेल. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले या नवरात्र उत्सवास संपूर्ण महाराष्ट्रातले भाविक भेट देत असतात. आपणही आवर्जून या नवरात्र उत्सव देवीस भेट द्यावी ही महा एटी थ्री डेली न्यूजकडून आपणास निमंत्रण. महा एटी थ्री डेली न्यूजसाठी समीर मार्कंडे, ठाणे.